कामगारांना गुलाम करणाऱ्या नवीन कामगार संहिता रद्द करा, वैद्यकीय प्रतिनिधींसाठी सर्वसाधारण कामकाजाचे संविधानिक नियम तयार करा, किमान वेतन तीस हजार रुपये करा, सरकारी रुग्णालयांमध्ये विना अडथळा औषधांचे प्रमोशन करायला परवानगी द्या, यासह विविध मागण्यांकरिता Maharashtra विक्री व वैद्यकीय प्रतिनिधी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. मागण्या मान्य झाल्या नाही तर नोव्हेंबर महिन्यादरम्यान दिल्लीतील जंतर मंतर मैदानावर देश पातळीवर आंदोलन करू असा इशाराही Maharashtra सेल्स अँड मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हचे Maharashtra राज्य महासचिव श्रीकांत फोपसे यांनी माध्यमांद्वारे दिला आहे.
वाले हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, अरे फ्रँको वाले हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, केंद्र सरकार की कामगार विरोधी नीति पे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, जोर जोर से हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, आस्था वाले हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल.
Maharashtra सेल्स आणि मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह असोसिएशनच्या वतीने पूर्ण Maharashtra मध्ये वैद्यकीय प्रतिनिधी पुढील मागण्यांसाठी रस्त्यावर उतरलेले आहेत, कलेक्टर ऑफिस समोर निदर्शनं करत आहेत. आमची पहिली मागणी आहे की की आमच्यासाठी जो सेल्स प्रमोशन एम्प्लॉईज ॲक्ट केंद्र सरकारने एकोणीसशे शहात्तरमध्ये बनवलेला होता, तो नवीन श्रमसंहिता बन बनवताना त्यांनी तो मोडीत काढलेला आहे. ज्या कायद्यामुळे वैद्यकीय प्रतिनिधींच्या जीवनामध्ये स्थैर्यता आलेली आहे, नोकरीमध्ये स्थैर्यता आलेली आहे, तो कायदा काढून घेतल्यामुळे त्यांच्या गुलामगिरीमध्ये, शोषणामध्ये आणि त्याच्या आयुष्यामध्ये अस्थैर्यता निर्माण होणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की आमच्यासाठी केंद्र सरकारने सर्वसाधारण कामकाजाचे संवैधानिक नियम तयार केले पाहिजे आणि ज्या नवीन श्रमसंहिता केंद्र सरकारने सप्टेंबर दोन हजार वीसमध्ये पारित केलेल्या आहेत लोकसभेमध्ये पाचवी बहुमताच्या बळावर, त्या त्वरित त्यांनी मागे घेतल्या पाहिजेत. सेल्स टार्गेटच्या नावावर वैद्यकीय प्रतिनिधींचा होणारा छळ औषधी कंपन्यांना थांबवायसाठी केंद्र सरकारने आदेश दिले पाहिजे. किमान वेतन सर्वांसाठी तीन तीस हजार मिळालं पाहिजे, सर्वांना पेन्शन दहा हजार मिळालं पाहिजे. E S I C bonus P F मध्ये जे पगाराचं सिलिंग आहे नुकसान भरपाई मिळण्यासाठी ते रद्द केलं गेलं पाहिजे. आणि केंद्र सरकारने जून दोन हजार तेवीसमध्ये सरकारी इस्पितळामध्ये, आरोग्य संस्थांमध्ये वैद्यकीय प्रतिनिधींना औषधाचं प्रमोशन करण्यासाठी जो जी आर काढलेला आहे तो जी आर त्यांनी मागे घेतला पाहिजे, कारण त्याच्यामुळं घटनेने आम्हाला जे रोजगाराचा अधिकार दिलेला आहे त्याच्यावर केंद्र सरकार स्वतःहूनच अतिक्रमण करत आहे. तर ह्या